नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रात पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
सांगलीची जागा मतभेद असतील तर आम्हाला नको, असे खासदार राजू शेट्टी यांनी आज स्पष्ट केले. त्यामुळे ही जागा काँग्रेसकडे जाईल व स्वाभिमानी ही जागा सोडेल, असे संकेत श्री शेट्टी यांनी दिले. आम्ही वर्धा किंवा शिर्डी घेण्यास तयार आहोत, असे शेट्टी पत्रकार परिषदेत म्हणत होते. खासदार राजू शेट्टी यांनी आज पत्रकार परिषद घेत काँग्रेसला इशारा दिला. उद्यापर्यंत निर्णय घेण्यास त्यांनी सांगितले आहे. राजू शेट्टी म्हणाले, आम्ही माघार घेणार नाही. भाजप सरकारला घालवण्यासाठी एकाकी पद्धतीने लढायलाही तयार आहोत. सांगलीची जागा आम्हाला द्यायची असेल तर सगळे वाद संपवून आम्हाला द्यावी. एकमत होऊन निव निवडणूक लढवायची आहे, कारण आम्हाला भाजपला हरवायचे आहे. एकमत करा, अन्यथा शिर्डी द्या, अशी मागणी त्यांनी पत्रकार परिषदेत केली.
लोकसभा मतदारसंघ जर का भारतीय भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिलेला असेल तर काँग्रेस पक्षाने तसं स्पष्ट सांगावं आणि मग त्या संदर्भामध्ये आज जे काही तक्रारीचा किंवा बंडखोरीची चर्चा चालू आहे तो काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहेत, तो मिटवावा. अशी वादग्रस्त जागा घेण्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला रस नाही. एक तर हीच जागा पाहिजे अशी आग्रही भूमिका आमची कधी नव्हती आणि नाही. आमचा आग्रह हक्क पहिल्यांदा बुलढाण्याला होता, वर्धाला होता, शिर्डीला होता आणि त्यानंतर सांगली होती. परंतु आज वर्ध्याचं अर्ज भरण्याची मुदत संपली, त्यामुळे वर्धा बाद झालेली आहे. बुलढाणा राष्ट्रवादीच्या कोट्यात असल्यामुळे ती बदलून घ्या घ्यायची असेल तर तो प्रश्न काँग्रेसचा आहे आणि शिर्डी अजून शिल्लक आहे. अशा परिस्थितीमध्ये निर्णय काही न घेता आज चित्र असं रंगवलं जातंय की स्वाभिमानी शेतकरी संघटनेमुळं वसंतदादा यांच्या घरावर आणि ही हक्काची दादा यांची जी जागा आहे ती स्वाभिमानी शेतकरी संघटना हिरावून घ्यायला लागली अशा प्रकारचं चित्र रंगवलं जातंय. हे चुकीचं आहे. वास्तविक पाहता स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वर्गीय वसंतदादा यांचा आदर करते, कारण वसंतदादा यांनी शेतकऱ्यांच्यासाठी दिलेलं योगदान आणि त्यांचं कार्य याचा आम्ही आदर करतो आणि त्यामुळं गेली दहा दहा बारा वर्ष झालं वसंतदादा यांचं घराणं आणि त्यांचे कार्यकर्ते आणि स्वाभिमानी एका परिवारासारखं राहत राहिले. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही दोघं एकत्रितच वेगवेगळ्या निवडणुका लढवल्या. असं असताना विनाकारण कटुता येणं बरोबर नाही. त्याचबरोबर या जागेवर प्रतीक पाटील किंवा विशाल पाटील यांचा आग्रह आहे का हे मी आधीच विचारून घेतलेलं होतं. त्यावेळी त्या दोघांनी फारसा रस दाखवलेला होता आणि मग ही जागा जर स्वाभिमानीला मिळाली तर आपली तयारी पाहिजे म्हणून एक चांगला स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार आम्ही तयार केलेला होता. परंतु या उलट्या सुलट्या येणाऱ्या बातम्यामुळं आमच्याकडे असणारा हा या उमेदवारांना निवडणूक लढवायला नकार दिलेला आहे. म्हणजे ही जी कटुता राजकारणामध्ये ते हे बरोबर नाही आणि म्हणून काँग्रेस पक्षानं एकदा आता ठरवावं, जी जागा आम्हाला द्यायची आहे ती निर्धोक करून द्यावी. अशा प्रकारची वादग्रस्त जागा घेण्यामध्ये आम्हाला रस नाही. उद्यापर्यंत जर याचा निर्णय झाला नाही तर असा वाद घालत बसण्यापेक्षा आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर लढाई तर आम्ही अनेक वर्षांपासून सुरू केलेली आहे, ती आमची तशीच राहील. सगळ्यांच्या बरोबर लढण्याच्या ऐवजी आम्ही एकटे लढत राहू आणि हा निर्णय आम्हाला लवकरच घ्यावा लागेल.
आदर्श आचारसंहिता कक्ष अधिक क्रियाशील होणे गरजेचे आहे. ज्या ठिकाणी आचारसंहितेचे उल्लंघन होईल त्या ठिकाणी कठोर कारवाई करा व गुन्हे दाखल करा, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी आज दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व नोडल अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर, अप्पर जिल्हाधिकारी गोपीचंद कदम, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनाज मुल्ला यांच्यासह विविध समित्यांचे नोडल अधिकारी उपस्थित होते. नामनिर्देशन प्रक्रियेबाबत राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना जिल्हाधिकारी कार्यालयात माहिती देण्यात आली. दिनांक अठ्ठावीस मार्चपासून नामनिर्देशन प्रक्रिया सुरू होत असून ही प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने सुरू राहणार असल्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी सांगितले. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनाज मुल्ला, उपजिल्हाधिकारी किरण कुलकर्णी यांच्यासह प्रमुख राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी उमेदवारांची नामनिर्देशन पत्र भरताना त्यांचा अर्ज फॉर्म नंबर दोन ए मध्ये सादर करावा. अर्जासोबत शपथपत्राचा नमुना, फॉर्म नंबर सव्वीस, अनामत रक्कम जमा केल्याची पावती, मतदार यादीची चिन्हांकित प्रत, फॉर्म ए आणि बी जोडण्यात यावे. सदरचा अर्ज अठ्ठावीस मार्च ते चार एप्रिल दोन हजार एकोणीस या कालावधीत सकाळी अकरा ते तीन या वेळेत दाखल करता येईल.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणीसच्या अनुषंगाने जिल्ह्यातील ई व्ही एम यंत्रणांची सरमिसळ जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनाज मुल्ला, उपजिल्हाधिकारी विवेक आगवणे यांच्यासह प्रमुख राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चार हजार नऊशे पंच्याण्णव बॅलेट युनिट, तीन हजार एकशे दहा कंट्रोल युनिट तर तीन हजार तीनशे पाच व्ही व्ही पॅट मशीन पूर्ण तपासणी अंती उपलब्ध झाले आहेत. या सर्व मशीन्सचे विधानसभा मतदारसंघ निहाय वाटप करण्यात आले. कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिटचे सरासरी पंचवीस टक्के अधिक तर व्ही व्ही पॅट मशीनचे सरासरी तेहतीस टक्के अधिक वाटप करण्यात आले. काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी लोकसभा निवडणुकीआधी मोठी घोषणा केली आहे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांना न्याय देणार असल्याचे त्यांनी सांगितले. आज राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन जर सत्तेत आलो तर देशातील गरीब जनतेला वर्षाला बहात्तर हजार रुपये देण्याची घोषणा केली. काँग्रेसने पुन्हा एकदा गरिबी हटवता हटवण्याचा नारा दिला आहे. सत्तेत आल्यानंतर देशातील वीस टक्के सर्वात गरीब कुटुंबांना प्रत्येक महिन्याला सहा हजार म्हणजे वर्षाला बहात्तर हजार रुपये देण्यात येणार आहेत. या योजनेचा लाभ देशा देशभरातील पंचवीस कोटी जनतेला होणार असल्याचा दावा राहुल गांधी यांनी केला आहे. परळ येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक पांडुरंग गायकवाड यांच्या खुनामागे भाजपचेच कार्यकर्ते असल्याचे समोर येत आहे, असा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला आहे. एवढा निर्घृण खून आपण कधी पाहिला नाही, असे मुंडे म्हणाले. दरम्यान या खुनाचा तपास करीत असताना आणखी एक महिन्यापूर्वी खून झाल्याचेही समोर आले आहे. परळी येथील माजी नगरसेवक आणि राष्ट्रवादीच्या विद्यमान नगरसेविका मीना गायकवाड यांचे पती पांडुरंग गायकवाड यांचा रविवारी सोमवारच्या मध्यरात्री तोंडावर शस्त्राचे वार करून निर्घृण खून केल्याचे समोर आले आहे. परळी येथील उड्डाणपुलाखाली ही घटना घडली. दरम्यान या खुनामागे भाजपचेच कार्यकर्ते असल्याचे समोर येत असल्याचा गंभीर आरोप धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषदेत केला. स्वाभिमानीकडून संधी मिळत आहे तर लढूच, याबाबत मला राष्ट्रवादीच्या नेतृत्वानेही हिरवा कंदील दाखवला आहे, असे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष दिलीपराव पाटील यांनी सांगितले. काँग्रेस आघाडीच्या जागा वाटपात सांगलीची जागा स्वाभिमानीच्या वाट्याला गेली आहे. स्वाभिमानीकडून दिलीपराव पाटील यांचे नाव पुढे आले असून पाटील यांनीही लढण्याची तयारी दर्शवली आहे. पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. सांगली सातारा विधान परिषदेच्या निवडणुकीत ते इच्छुक होते, मात्र त्यांना डावलले गेले. त्यानंतर काही काळ ते नाराज होते. सध्या ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या तालमीत तयार झालेले ते नेते आहेत.